सांगली लोकसभा मतदारसंघ हा खरं तर काँग्रेसचा बालेकिल्ला. मोदी लाटेत इथं काँग्रेसची वाताहात झाली. 2014 आणि 2019मध्ये भाजपचे sanjay kaka Patil लोकसभेत गेले. भाजपनं पुन्हा एकदा संजय काका पाटलांच्या गळ्यात उमेदवारीची माळ घातली. यावेळी पुन्हा sanjay kaka Patil हे निवडून येतील आणि विजयाची हॅट्रिक मारतील असा विश्वास होता. मात्र काँग्रेसच्या मुशीत तयार झालेल्या विशाल पाटलांनी संजय काका पाटलांना पराभवाची धूळ चारली. सांगली लोकसभा मतदारसंघात भाजपचे विद्यमान खासदार पराभूत झाले. अपक्ष उमेदवार Vishal Patil यांना 4,43,779 मतं मिळाली, तर sanjay kaka Patil यांना 3,99,955 मतावर समाधान मानावं लागलं. याशिवाय ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रहार पाटील यांचा दारुण पराभव झाला. खरं तर महाविकास आघाडीत Congress सांगलीच्या जागेसाठी आग्रही होती. मात्र ठाकरेंनी मुद्दा प्रतिष्ठेचा केला, चंद्रहार पाटलांची उमेदवारी जाहीर केली आणि कायम ठेवली. तिरंगी लढतीत विशाल पाटलांनी बाजी मारली. राष्ट्रवादी Congress पार्टीचे नेते जयंत पाटील यांनी खेळी करत विशाल पाटलाचं तिकीट कापल्याची चर्चा होती. मात्र बंडखोरी करत विशाल पाटलांनी विजयी गुलाल उधळला आणि जयंत पाटलांचाही करेक्ट कार्यक्रम केल्याचं बोललं गेलं. आता Vishal Patil पुढील राजकीय भूमिका काय घेतात याकडं लक्ष लागलंय.